नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. सोलापूर कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, जुन्नर ओतूर कांदा बाजारभाव, संगमनेर कांदा बाजारभाव, पारनेर कांदा बाजारभाव, अहिल्यानगर कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून कांदा बाजारामध्ये तेजी येणार आहे. कारण का बाहेरच्या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा आता निर्यातीला सुरुवात झाली आहे. बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, त्याचबरोबर आशिया खंडामध्ये इतर ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होत आहे. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे पिंपळगाव बसवंत 3700 रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे लासलगाव असेल, चांदवड असेल, 3500 रुपयापर्यंत बाजारभाव. काही ठिकाणी लाल कांदा, उन्हाळ कांदा सुद्धा आता 20 ते 30 रुपयापर्यंत प्रति किलोप्रमाणे जायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि बाजारभावाचे अपडेट्स बघणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. बघा, पिंपळगाव बसवंत मार्केट 8500 क्विंटल अवकाले 1000 ते 3700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केट सरासरी दर जो आहे पिंपळगाव बसवंतमध्ये 10 ते 37 रुपयापर्यंतचा आजचा कांदा बाजारभाव. चांदवड मार्केट 6505 क्विंटल अवकाले 1600 ते 5101 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चांदवड कांदा मार्केट सरासरी दर 16 ते 51.01 रुपये. चांदवडचा आजचा कांदा बाजारभावाचा अपडेट सरासरी दर 16 ते 51.01 चांदवडचा कांदा बाजारभाव. जुन्नर ओतूर कांदा बाजारभाव 10,638 क्विंटल अवकाले 1490 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर ओतूर मार्केट सरासरी दर 14 ते 32 रुपयापर्यंत जुन्नर ओतूरचा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच मुंबई मार्केट 8585 क्विंटल अवकाले 1500 ते 3150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई कांदा मार्केटमध्ये सरासरी दर 15 ते 31.5 रुपये मुंबई या ठिकाणचा कांदा बाजारभाव. सोलापूर कांदा मार्केट 44,654 क्विंटल अवकाले 1300 रुपये ते 3200 रुपयापर्यंत सोलापूरचा आजचा कांदा बाजारभावाचा अपडेट. सरासरी दर 13 ते 32 रुपये सोलापूरचा कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कांदा मार्केट जर बघितला, कोल्हापूर 3000 रुपये, अकोला 2300 रुपये, छत्रपती संभाजीनगर 2000 रुपये, मुंबई 3000, सातारा 3000, जुन्नर ओतूर 2900 रुपये, सोलापूर 3100 रुपये, येवला 1900 रुपये, लासलगाव 2600 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजाराचा अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर 2500 रुपये, चांदवड 3500 रुपये, मनमाड 2400 रुपये, सटाणा 2400 रुपये, देवळा 2500 रुपये, हिंगणा 2200 रुपये, सांगली 3300 रुपये, पुणे 2700 रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे पिंपळगाव बसून 2280, सिन्नर 2195, पिंपळगाव बसून 3700 रुपये, नागपूर 2500 रुपये, चांदवड 2500 2600 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजाराचा अपडेट. पिंपळगाव बसून सायखेडा 1750 रुपये, सटाणा 2355 रुपये, चांदवड 2500 रुपये, कळवण 2500 रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.